आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे. <laughs> हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पातकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मे महिन्याच्याच अशा मधोमध पावसाने आपला हल्लाबोल केलेला आहे आणि पाऊस सुरू झाला ना की असं वाटतं की छान छान मस्त गाणी ऐकावी. मला तर अगदी 50, 60, 70ची जी आपली जुनी गाणी आहेत ना ती प्रचंड आवडतात. आणि या गाण्यांची मुख्य म्हणजे आवड निर्माण झाली ती संजू माझ्या नवऱ्यामुळे. तो थोडा अबोल आहे पण त्याला अशी गाणी ऐकायची खूप सवय आहे, त्याला खूप गाणी ऐकायला आवडतात, त्यामुळे त्याचं काम होतं, नाही बोललं तरी चालतं असं आहे. तर त्याच्यामुळे ही सवय लागली आणि मी त्याला नेहमी म्हणते की संजू, तू ही अशी गाणी ऐकतो, तेरा दिल टूटा बीटा है क्या कुछ तो बता मेरे को, बिंदास अभी चलेगा. तर तो नाही ग नाही असं म्हणतो. ठीक आहे, मजा आपली अशीच. तर या पावसात मी जसं म्हटलं की 50, 60, 70ची जुनी गाणी आणि ही गाणी बनवण्यापाठी जे सगळ्यांचे जे हातभार लागलेले, जे सगळे महारथी आहेत त्यांना अगदी शतशः वंदन, कारण इतकी छान गाणी आपल्यासाठी त्यांनी दिलेली आहेत. आणि काय म्हणतो ना, जीवन जगताना याचा आपल्याला खूप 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 फायदा होतो. मला ॲक्च्युली मराठी भावगीत, भक्तिगीत, देशप्रेमावरची गीतं, राष्ट्रप्रेमावरची गीतं ही लहानपणापासून मी खूप ऐकत आलेली आहे, त्यामुळे माझा ओढा त्याच्याकडे जास्त आहे. आणि आपल्याकडे आता एक फार आपल्याला छान सुविधा मिळून गेली आहे की आपल्याकडे अँड्रॉइड फोन आहे, स्मार्ट TV आहेत, त्यामुळे आपण पाहिजे तेव्हा आवडीची गाणी किंवा जसं मी ऐकते किंवा आजकाल बऱ्याच घरांमधून आपल्याला ऐकायला येतं की सकाळी सकाळी देवाची गाणी म्हणा, स्तोत्र म्हणा, जप म्हणा, असं काही ना काही ऐकायला येत असतं की त्या फोनचा आणि टीव्हीचा उपयोग करून. आणि प्रत्येकजण मेहनत घेत असतो की आपल्या घरातलं वातावरण छान ठेवण्यासाठी. तर त्यामुळे माझा ओढा हा जास्त करून ह्या गाण्यांकडे होता, कारण लहानपणापासून तीच ऐकत आलेली आहे गाणी आणि लहानपणापासून जे आपण ऐकलेलं असतं, केलेलं असतं, त्या गोष्टी जास्त हृदयाशी जवळच्या असतात. मी आणि ना तोच विचार करत होती की पूर्वीची ही गाणी आणि आत्ताची गाणी, अर्थात आत्ताचे जे आहेत यंगस्टर्स त्यांना आवडतात ती गाणी किंवा पार्टी सॉंग्स आपल्यालाही आवडतात. आणि एक मात्र लक्षात आलेलंच आहे की ही जी पूर्वीची आपली गाणी आहेत, ओल्ड is gold आपण म्हणतो ना, तशी ही गाणी आहेत, कधीही जुनी न होणारी किंवा आउटडेटेड न होणारी. आणि आपण बघतो यंगस्टर्स पण भले ते पार्टी सॉंग्स असं किंवा सध्या जी गाणी चालू आहे त्याच्यावरही ते ती गाणी एन्जॉय करतात, परंतु ते गुणगुणताना दिसतात ती आपली ही जुनीच गाणी आणि त्यांना पण ती खूप आवडतात. जुनी गाण्यांची जी ठेव आहे त्याचं जादूही, आणि त्याच्यावरूनच मी विचार केला की आताची गाणी पूर्वीची गाणीमध्ये किती तफावत आहे, जमाना बदल गया है. पूर्वीचेच काय पण आजकालचे पार्टी सॉन्गसुद्धा मला आवडतात आणि आपलं घरात गाणी लावून मी त्याच्यावर मस्त थिरकत असते. डान्स काही फार करता येत नाही, एक तर बल्ले बल्लेची स्टाईल आहे किंवा हात आपले नुसते असे हलवायचे, पाय हलवायचे, पाठीपुढे करायचे, कारण थोडाफार गरबा येतो त्याच्यामुळे ते असं सगळं मिक्स करून आपलं मी माझं मस्तपैकी घरातल्या घरात डान्स करून एन्जॉय करत असते. अर्थात बरीच लोकं करत असतील, तो विषय नाही आहे. मला ना हल्लीच कळाले की हॅपी हार्मोन्स पण असतात, तर मला खूप अशी मजा वाटली आणि ना 2 दिवसापासून हॅपी हार्मोन्स जागृत झालेले आहेत. त्यामुळे मी काल पण अशी मस्तपैकी साडी नेसली होती. ॲक्च्युली काल माझा जरा प्रॉब्लेमच झाला, दुसऱ्या फोनमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केला, परंतु काय माहिती त्याच्यातून ना काहीतरी आवाज येत होता आणि त्याच्यामुळे तो खूप मला विचित्र वाटला, म्हणून मग मी तो कॅन्सल करून आज परत मी तो करते. पण मी कालचं जे ड्रेसअप केलं होतं त्याच्यातले फोटो काढले होते मी, तर मी ते इंस्टाग्रामवर माझ्या रीलमध्ये टाकलेत, तर तुम्ही बघा नक्की तो इंस्टाग्रामवर पण मी Hitguj याच नावाने आहे, तर नक्की तुम्ही तो पण रील माझा बघा. हां, तर माझे आज पण हॅपी हार्मोन्स जागृत आहे आणि आता मला हे कळालं आहे ना, तर मी आता ठरवलं आहे की असं मूड गेला की सांगायचं हॅपी हार्मोन्स जागृत व्हा, हॅपी हार्मोन्स जागृत व्हा. <laughs> तर त्याच्यातच मी अशी ही बघा मस्त कॉटनची साडी नेसलेली आहे आणि कॉटन माझ्या फार दिलके करीब आहे, कॉटनशिवाय मी शक्यतो काही घालत नाहीच. आणि खूप छान असं म्हणजे काय म्हणतात ना, असं एकतर इझिली वावरू शकतो आणि कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही आणि दिसतं पण छान. बघा जसा मी हा नेकलेस, कानातले हे एक गुलाबाचं फूल लावलं आहे, अर्थात आर्टिफिशियल, आणि असे आज मी दिवसभर माझे हॅपी हार्मोन्स जागृत ठेवणार आहे. आणि तुम्हाला पण सांगते मी की आपल्याला हे हॅपी हार्मोन्स असतात असं मला कळालं आहे, तुम्हाला कळालेलं असेल ऑलरेडी तर गुड, नसेल कळालं तर जाणून घ्या आणि मधून मधून मूड गेलेला असला की त्या हॅपी हार्मोन्स जागृत करायचे. पूर्वीची गाणी आत्ताची गाणी ह्याच्यातला जसा फरक जाणवतो ना तसाच 3-4 गोष्टींमध्ये पण मला फरक जाणवतो. तर तुम्हालाही ते जाणवतं की नाही हे नक्की माझ्याबरोबर शेअर करा. तर कुठले ते पॉईंट आहेत, एकतर शिक्षण.
50-55 वर्षापूर्वी तर फी म्हणजे मी MCOMपर्यंत शिकली तरी मी अवघ्या काही हजारोंच्या घरात माझं शिक्षण झालं असेल पूर्ण. पण आता हा सीझन चालू आहे ना असा की ॲडमिशनची धावपळ हे ते झालं, म्हणजे 1-2 महिन्यापूर्वीपासूनच्या या गोष्टी आहेत. पण माझ्या बिल्डिंगमध्ये जी छोटी छोटी मुलं आहेत त्यांच्या पॅरेंट्सकडून मी ऐकते, नर्सरीची फी 1.5 ते 1.75 लाख. ओ my God. अर्थात आताच्या पैशाची व्हॅल्यू आणि तेव्हाची पैशाची व्हॅल्यू, म्हणजे तेव्हासुद्धा ते पैसे जे खर्च केलेत आपल्या पालकांनी ते पण मौल्यवानच होते, नो डाऊट. पण आता हा असा मोठा आकडा ऐकला ना की अगदी काय म्हणतो ना, अरे बापरे असं होतं. आपल्या एज ग्रुपचं शिक्षण बऱ्यापैकी आत्ताच्या मानाने ऐकायला बऱ्यापैकी स्वस्तात झालं. मी तर म्हणते माझ्या मुलांच्या बाबतीतही त्या मानाने आकडा कमीचा होता, भले तेव्हा त्या पैशाची व्हॅल्यू तेवढीच होती. पण हे सगळं ऐकलं की अरे बापरे, शॉक बसतो. ठीक आहे, पण जसजशी पैशाची व्हॅल्यू असते त्यानुसार तेव्हाचे रेट आत्ताचे रेट याच्यात फरकच पडतो. पण असं आपण ऐकलं पटकन की 1.5 ते 1.75 लाख फी आहे नर्सरीची, शॉक बसतो. खरं आहे ना? तुम्हाला काय वाटतं ते पण तुम्ही माझ्याबरोबर शेअर करा. पुढचा मुद्दा माझ्या डोक्यात आला तो म्हणजे लग्नसंस्था. काय बोलायचं असं झालं आपल्या वेळेस, किंवा निदान म्हणजे माझा तरी अनुभव आहे किंवा माझ्या आईवडिलांचाही अनुभव की घर, फॅमिली हे बघून लग्न जुळवली जायची आणि मुलगा हा शिकलेला आहे, कमवता आहे एवढंच बघितलं जायचं मुख्य म्हणजे. आणि मुख्य म्हणजे फॅमिली टार्गेट केली जायची की नाही फॅमिली चांगली आहे ना असं. तर आम्हीसुद्धा त्याच दृष्टीने बघितलेलं आहे. आमचं लग्न पण जे ठरलं ते याच बेसवर ठरलं होतं. फॅमिली बघितली गेली दोघांची आणि त्याच्या पाठी काहीतरी एक स्टोरी पण आहे, मी तुम्हाला सांगितली आहे की नाही माहिती नाही, पण सांगू का परत? नको, जाऊ दे, नंतर आपण कधीतरी बोलूया. हां, तर सध्या आपण बघतोय एकतर पूर्वी लव्ह मॅरेज हा प्रकार खूप कमी व्हायचा, खूप म्हणजे खूप कमी व्हायचा. आणि आजकाल लव्ह मॅरेज प्रकार वाढला आहे. मुलं खूप शिकतात, नोकऱ्यांचे खूप इश्यू असतात म्हणा किंवा जास्त अवर्स असतात आणि काही ना काही प्रॉब्लेम्स, त्यामुळे मुलं लवकर लग्न करायला बघत नाही. पूर्वी असं असायचं ना की लग्नाचं वय ठरलेलं असायचं 20-25च्या घरात मुलामुलींचं, की तेव्हा लग्न होऊन जायचे, लग्न करूनच टाकायचे. पण आता तो प्रकार राहिला नाही, कारण मुलामुली शिकलेल्या खूप असतात, नोकरींचे इश्यू असतात किंवा आणि काही त्यांची मतं असतात, त्यामुळे लग्न ही अगदीच आपल्या वयात व्हायची तशी होत नाही. एक तर लव्ह मॅरेज, ज्यांची लव्ह मॅरेज झालेली असतात ना, हां, ती होतात वेळेवर. पण अरेंज मॅरेजच्या बाबतीत बघते मी सध्या तर नाही पटापट मुलं मुली पुढाकार घेत की हो चला पुढे जाऊन बोलायचं आहे, करायचं आहे, हा प्रकार नसतो. हा होईल तेव्हा होईल. काय माहिती त्याच्या पाठी काय कारण असतं. त्यांचं खूप शिक्षण म्हणा, खूप चांगला पगार किंवा व्हॉटेवर, आणि त्यामुळे पुढे घरसंसार वाढणं हा पण प्रकार लांबणीवर पडतो किंवा त्याच्यामुळे काही ना काही इश्यू येतात कुटुंब वाढवण्याच्या दृष्टीने. आणि पूर्वी आपण आपलं माहितीतलं किंवा शक्यतो असं असायचं की आपल्याच जातीतलं स्थळ शोधलं जायचं, शोधायचं असेल तर, लव्ह मॅरेज असेल तर तो प्रश्नच नसायचा. पण आता असं झालेलं नाही आहे की पॅरेंट्ससुद्धा की मुलांना आवडणारे कुठल्याही आजकाल जाती धर्माचं काही राहिलेलं नाही आहे बॉर्डर अशी, कोणत्याही कास्टमधल्या मुलाशी लग्न करून द्यायला तयार असतात, लव्ह मॅरेज व्यतिरिक्तसुद्धा, की चांगलं स्थळ मिळालं आहे तर असं. त्यामुळे ही पण लग्नसंस्था खूप चेंज झाली असं म्हणेल. आणि मला तर असं वाटतं की ही एवढी महागाई वगैरे झाली आहे ना, त्याच्यामुळे आणि कुटुंब वाढवताना सुद्धा आपल्या वेळेपर्यंत आपल्याला वाटायचं नाही दोन मुलं असावी, भले मुली असतील मुलं असतील काही पण दोन असावी. पण आता एकच्या पुढे जात नाही, कारण मगाशीच मी म्हटलं फिया काय वाढल्या आहेत प्रचंड, आणि त्याप्रमाणे त्या अनुषंगाने लाईफस्टाईल पण झालेली आहे. कारण मुलांचं आपण आपल्या वेळेस कसं असायचं की खाण्यापिण्याला तुटवडा नव्हता, पण घरातलंच खाणं असायचं. आता हॉटेलिंग आहे, वेगवेगळ्या पदार्थ बाहेर जाऊन खाणं आहे, फिरायला जाणं आहे, सुट्टी असली की बाहेर आउटिंगला जाणं अगदी कंपल्सरी झालं आहे. म्हणजे मुलंही जातात, लग्न झाल्यावर मुलं बाळं झाले की त्यांना पण मॉलमध्ये किंवा असं काही घेऊन जायचं, हे अगदी ही प्रथा खूप वाढली. म्हणजे काही कोणाला दोष देण्यात अर्थ नाही आहे, ही परिस्थितीच अशी निर्माण झाली. फक्त मला एकच असं जाणवलं की जसं मी म्हटलं जमाना बदल गया आहे, खरंच आहे. पूर्वीचं आपण कसं ग्राउंडवर जाऊन खेळणं, मैत्रिणींबरोबर भातुकली खेळणं किंवा शाखेत जाणं आहे किंवा भावांबरोबर व्यायामशाळेत जाणं, हे सगळे आपण केलेले प्रकार ते आजकालच्या मुलांना नाही करायला मिळत आणि त्याचं कुठेतरी थोडंफार वाईट पण वाटतं. ठीक आहे, आता सध्या जे चालू आहे त्यानुसार पालक पण मुलांना वाढवत असतात, त्याच्यात त्यांचा काहीच दोष नसतो. पण तरी मी आपलं माझ्या परीने व्हिडिओच्या माध्यमाने विनंती करेल की जेवढं तुम्हाला ग्राउंडवर किंवा स्पोर्ट्स खेळवणं मुलांना शक्य आहे तेवढं नक्की खेळवा.
फिरण्यावरून आठवलं, आमची शाळेतून जी पिकनिक जायची ना, त्या पिकनिकला जायला मिळायचं आम्हाला. आणि दुसरं म्हणजे वर्षातून एकदा फक्त घाटकोपरला आजोळ आमचं, त्यामुळे तिथे यायला मिळायचं. अर्थात तिथे आल्यावर आमचे मामा लोक सगळीकडे फिरवायचे, काय काय मस्तपैकी खाणं पिणं फिरणं काय काय बघणं हे असायचंच. आत्ता आणि पूर्वीचा एक आणखीन एका पॉईंटबद्दल मला बोलायला आवडेल, ते म्हणजे कपडे खरेदी. इवन आता मी सुद्धा पाहिजे तेव्हा कपडे खरेदी करते, पण पूर्वी दिवाळीत एकदाच नवीन कपडे मिळायचे. <laughs> आणि खरंच पण तेच बरं होतं, त्याची मजा इतकी असायची ना. तुम्हाला पण काय वाटतं ह्याच्यावर सांगा, तुमच्याकडे असंच होतं का? मग अशी मी म्हटलं खाण्यापिण्याला कुठल्याच गोष्टीला कमतरता नव्हती देवाच्या कृपेने. लहानपण पण खूप छान गेलं. पण तेव्हाची ती पद्धतच होती की उगाच उठसूट खरेदी नसायची. दिवाळीत एकदाच काय ते कपडे मिळायचे आणि ते सगळे वर्षभर सणांना, प्रत्येक सणाला ते कपडे आनंदाने आणि नवीन असल्यासारखे घालायला मिळायचे. आणि आता आपल्यातही ती फार एक मोठी खोट झालेली आहे की आपल्यालाही नको असतं की काय म्हणतो ना, मी नेहमी म्हणते एक नवीन कपडा सासर माहेर बिल्डिंगच्या प्रोग्रामला किंवा फ्रेंड सर्कलच्या प्रोग्रामला घातला की तो परत नवीन म्हणून घालायचा नसतो, तो जुना झाला असं असतं. पण खरंच हे चुकीचं आहे. ह्याच्या वेळेस विचार करायचा की अरे बाबा, या पण गोष्टी कोणाच्या नशिबात नाही आहेत, तर त्यांच्याकडे बघून आपण आपल्यात सुधारणा करायची. हल्ली मी खूप म्हणजे आता जवळजवळ सांगते ना, ह्या 6-8 महिन्यात मी काहीच खरेदी केली नाही आहे. आणि मी आता ठरवलेलं आहे की आहे ना आपल्याकडे जे गोष्टी त्या आधी सगळ्या वापरून संपवायच्या आहेत आणि मगच नवीन खरेदी करायची, असं मी स्वतःला असं प्रॉमिस केलेलं आहे. ते बघूयात किती दिवस पाळता येईल, पाळेन पण मी. येस, एखादी गोष्ट आपण एकदा ठरवली ना आणि मनापासून आणि ती पटते आपल्याला ना, तर ती बरोबर पाळली जाते. जसं परत मी मुद्द्यावर आली, जसं फिट राहण्यासाठी योग्य डाएट आणि एक्सरसाइज करायचं मी जेव्हा डोक्यात घेतलं तेव्हा मी केलं, आणि तुम्हीसुद्धा ही गोष्ट डोक्यात घ्या आणि फिट राहा. पूर्वीपासून माझा एक आवडीचा विषय मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं की मला माझं भविष्य जाणून घ्यायची फार इच्छा असायची, छान आवडायचं. आणि त्या बाबतीत सुद्धा ना पूर्वीचा आणि आत्ताचा फरक कसा तो सांगते मी तुम्हाला, जो माझ्या नजरेतून आहे. म्हणजे लग्न वगैरे जुळवतानाच पत्रिका वगैरे हा काय प्रकार समोर यायचा. तर आम्ही बहिणी भरपूर, आमची जॉईंट फॅमिली, आम्ही 9 बहिणी. आणि त्यामुळे हा प्रकार जास्त माझ्या डोक्यात आला की कुंडली, लग्न जुळवायची असली ना की तेव्हाच ती कुंडली बघितली जायची. कुंडली आपले कोण गुरुजी असतील फॅमिलीचे आपल्या, तर जे कुंडली बघणारे ज्योतिष असतील तर त्यांच्याकडे ती कुंडली दिली जायची. मग ते सांगायचे की उद्या या, परवा या किंवा 2 दिवसांनी या. आणि फोनचं प्रस्थ पण खूप कमी असायचं. फोन होते आमच्याकडे पण आपले ट्रिंग ट्रिंग लँडलाईन फोन, तर ते असायचे फोन, पण तरी तिथे जाऊनच आपण त्यांनाही भेटणं व्हायचं, चार गोष्टी चांगल्या कळायच्या. आणि माझ्या आईचं हे काम असायचं की हे सगळं बघणं करणं, तर आईबरोबर जायची मी आणि मग त्या गुरुजींकडून आणि चार गोष्टी कळायच्या. मग आई काही ना काही प्रश्न विचारायची की आता काही सण समारंभ येत आहेत तर काय करायचं किंवा काय नाही. आणि अशा त्या छान ते एक हे असायचं, काय म्हणतात ना, वातावरण धार्मिक आणि मस्त. तर तेव्हा ती कुंडली बघितली जायची आणि फार उत्सुकता असायची, अरे आता ते कधी बोलवतील आणि काय सांगतील या कुंडलीबद्दल. तेव्हा तर लहान असताना काही कळायचं नाही, पण आता त्या कुंडली बघणं किंवा हे ज्योतिषशास्त्राचं पण केवढं वास्ट झालेलं आहे, किती वेगवेगळे प्रकार आहेत ह्याच्यात. अरे बापरे बापरे, म्हणजे फक्त कुंडली बघणं हाच आपल्याला प्रकार माहिती होता. वास्तुशास्त्र काहीच मला तर नाहीच त्याच्याबद्दल तेवढी माहिती होती की वास्तुशास्त्र असतं. आता आपण बघतो किती संख्याशास्त्र आहे, प्रश्नकुंडली आहे आणि फोनवर सुद्धा एवढे ॲप आहेत जे ह्या बाबतीत शिकलेले असतात, त्यांना माहिती असतं. काही प्रश्न आपण विचारला की पटकन ते सांगतात. त्याच्यानंतर टॅरो कार्ड आलं आहे, आणि काय एवढंच आहे ना, मला तर एवढंच माहिती किंवा आठवतं आहे. तर ह्याच्यातसुद्धा किती ह्या ज्योतिषशास्त्राच्या प्रकारात पण केवढा बदल झाला आहे ना, खरंच. पण तेव्हाची, चला आता आपल्याला काय प्रश्न पडले तर आपण कोणाला विचारले तर पटकन आपल्याला उत्तरं मिळतात, तो भाग वेगळा. पण तेव्हाचं ते छान असायचं ना वातावरण, अरे जायचं आहे आपल्याला आईबरोबर, ते काय सांगतील काय नाही, आणि अशी ती 2-3 दिवसाची अशी जिज्ञासा असायची आणि कौतुक वाटायचं, अप्रूप असायचं की आता हे काय सांगतील काय नाही, आणि ती मजा वेगळी असायची. अर्थात ठीक आहे, असं म्हटलं मी की पूर्वीचा जमाना आत्ताचा जमाना, आत्ता एवढी धावपळ वाढली आणि सगळ्याच गोष्टी, तर अशा चुटकीसरशी पण आपल्याला काही काही प्रश्नांची उत्तरं मिळतात. तर ती पण लाईफस्टाईल छान आहे. गरजेनुसार बदललं पाहिजे माणसाने आणि चेंजेस ॲक्सेप्ट केले पाहिजे. असं हे सगळं एक 4-5 मुद्दे जे माझ्या डोक्यात आले होते आज की तुमच्याबरोबर आपण काहीतरी Hitguj साधूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे की नाही ते नक्की सांगा. परत माझ्या मताशी तुम्ही कितपत सहमत आहात किंवा तुमच्या पूर्वीच्या गोष्टी किंवा तुम्हाला पूर्वीची आवडणारी छान छान गाणी माझ्याबरोबर शेअर करावीशी वाटली तर कॉमेंट्समध्ये नक्की शेअर करा. भले बुरे जे घडूनी गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. माझा आवाज अजिबात चांगला नाही हे मला माहिती आहे, पण मी अशी मनापासून गाणी म्हणत असते, गुणगुणत असते आणि हे गाणं फार हृदयाच्या जवळ आहे माझ्या आणि माझ्या मनस्थितीनुसार या गाण्याचा अर्थ काढते. तुम्हाला काय वाटतं या गाण्याचा अर्थ, तुमच्या मते काय आहे, तुम्ही काय विचार करतात हे नक्की माझ्याबरोबर शेअर करा. चला आज इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा आणि मस्तपैकी जुनी गाणी म्हणत म्हणत जगा, एन्जॉय करा, स्वतःला आनंद द्या आणि हॅपी हार्मोन्स जागृत ठेवा, त्यांना चार्जअप करत राहा. बाय.